नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel. तर बघा आज मी तयारी केली, आज बबलीचा Birthday म्हणजे काल रात्रीचा केक कापला आम्ही, कट केला, त्यांनी चालल्याला.
कालच होता.
अजून आमचा केक कट करायचा आहे. आणि पहिल्या ब्लॉगचा आज जो आपला आजचा ब्लॉग आहे त्याच्या कमेंट वरतूनच कमेंट लेट आहे.
मैं कब हो गया ये? कब हुआ कब?
तर काय किट्टू, आहो किट्टूला ते उघडा होता ना आणि तो येत राहतो ना, कपडे नव्हते घातले त्याने, लगेच आला, त्याच्यामुळे ऑन असतील काय माहिती.
लेट का बरं काय माहिती? हां.
मला कमेंट वाचायला आम्हाला बरं वाटतं. आणि हा ना, ते नाही वरतून कंपनीने झाले कमी.
बरं वाटतं पण ते आपल्या चुका राहते त्या. असं आहे का? मला वाटलं का आपली चुकी काही.
हा नाही नाही आपल्याकडून काही नाही, तो उघडा होता म्हणून वरतूनच यूट्यूबवाल्यानेच कमेंट हे असतात, ऑफ असतील.
हां, हां.
अच्छा, ठीक है, समझ गया।
भरपूर प्रयत्न केले पण नाही. कसं आहे, ब्लॉग टाकला आणि कमेंट वाचलं तर मन असं काहीतरी वाटतं <laughs> वाचून की ब्लॉगचा फायदा झाला.
हां.
म्हणजे कसा फायदा झाला, कमेंट वाचून मनाला शांत भेटते, शांतता भेटते.
शांतता व्हायची. हं, हं.
अच्छा।
आणि असाच ब्लॉग टाकला तर ते बरं नाही वाटत म्हणजे आम्हाला.
नाही, नाही, नाही. ते तसं नाही.
हा टाकला पण आता ते वरतून आता जर आपण वारंवार हे केलं तर ते अजून काय होईल म्हणून नाही हे करायचं, जाऊ द्या. पण ह्या ब्लॉगला तुम्ही खरोखर खरंच खूप प्रेम द्या, <laughs> खूप प्रेम द्या.
हां. भरभरून प्रेम द्या. हां, हां ना.
आणि काल मटणाची भाजीची रेसिपी पण कमेंट आलेली मला एक की मटणाच्या भाजीची रेसिपी.
हां, काय आली ती? मी वाचलीच नाही.
अच्छा कालच्या नाही, काल इन्स्टाला होती हो.
अच्छा, अच्छा.
हा इन्स्टाला होती, आजच्या तर येऊ शकत नाही ना, ऑफ आहे तर तुम्ही वाचता कुठून.
हां, मी तेच म्हणलं. तेच ना, मी वाचली नाही असं आणि टाईमच नाही ना मला.
<laughs> आणि मस्त मी ना बरेच दिवस झाले घेतला होता हा ड्रेस, मी आज घालते बबलीच्या वाढदिवसाला, भारी दिसते.
पण भारी दिसतोय तो ड्रेस हा. हां.
बबलीचा बड्डे आहे म्हणून मी आज घालते.
हां, हां.
हा आणि लवकरच बाळाचं नामकरण पण आहे लवकरच. तेव्हा आता साडी काल बबलीची मी साडी घ्यायला गेलेलो, पण बबलीला म्हटलं माझ्याकडे एक साडी आहे, हा तर म्हटलं तीच बरी मला, माझ्या भारी साडी ही पण मस्त साडी.
हां. हां, ही भारी साडी आहे.
तर मी म्हटलं मी हेच ब्लाऊज शिवते, माझ्याकडे घरी आहे, मी काही घेत नाही आता नवीन. बबली बोलली मम्मी घे दुसरीच, म्हटलं नको ही पण छान आहे. हा मला जर चांगली घालून दिली तर म्हटलं चांगली साडी ही, फक्त मला नेसून द्यायला लागते, <laughs> मला घालता येत नाही म्हणजे पटापट लवकर लवकर काहीच नाही, ही नाही फुगत एवढे कपडा, थोडंफार तर फुगतात पॅटर्न, असं काही नाही, फुगलेली साडी नाही आवडत मला.
हां. हां. फुगती ती फुगती.
आणि आता ही मी ब्लाऊज जाते शिवायला मस्तपैकी. आणि त्यातली त्यात पप्पाने आता पण मटण घेऊन आले. आता मला म्हणतात काय कर तू बिर्याणी बनव आणि आपण बबलीच्या इथे केक घेऊन जाऊ आणि मग आज रात्री तिकडेच थांबू.
हां, मग आता तसं तिकडे जेवण करू.
हा आता बघा तुम्हीच सांगा, आता कालच मटण खाल्लं, आज काय घेऊन यायची काही गरज होती?
पण आता पाहुणे रावळे कोणी आलं तर मग खातील.
आई पाहिलं का म्हणजे किती त्रास होतो मला.
आपण खाल्लं.
मी कालच बनवलं, एवढी रेसिपी तुम्हाला दाखवली थोडंसं, पण आता मला आता पण बनवायचं आणि नाही मी तिकडेच घेणार, फक्त बॉईल करून इकडनं घेणार, बिर्याणी तिकडे बनवू, कारण की ना मी इथं बसन तर मग वेळ होऊन जाईल, परत अंधार पडेल, समजलं का?
आता दाखवली बरं झालं ना. बरं बॉईल करून घे चल. हां, तिकडे घेऊन.
त्याच्यामुळं लवकर जाऊ आपण. आता मला पहिलं ऑफिसला जाते, थोडे कामं निपटते ऑफिसचे, परत बाहेर पण जायचंय, वकिलाकडे जायचंय, तिकडे जाते वकिलाकडे आणि ते पण काम करून येते. आणि 2-3 कामं करून बाळाला झोपू घालते.
हां, दोन्ही तिन्ही काम करून घे.
बाळ म्हणजे विशाल आहे तो झोपू घालेल त्याला, आणि पप्पाने आम्ही दोघं जातो आणि सगळे कामं.
जाऊन येतो लगेच.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही फ्रीजमध्ये मटण ठेवून दिले आत्ताच काय बनवत नाही. आता मी बेसन आणि मस्तपैकी हे खाल्लं. काय हो? हे बघा, हा पत्तागोबी बेसन, बघा, बेसन बनवलेलं भारी.
पत्ताकोबी.
एवढंच राहिले किट्टून ठेवले मस्त दुपारच्या जेवणामध्ये. आणि रात्रीचं आत्ता घेऊन आले पप्पा संध्याकाळसाठी मटण. आता ते मटण बनवेल मी बघेल काय करायचं काय नाही. मला
बनवणं तर काही कर, तुम्हाला नको सांगू आता, तू आणून दिलेले.
आणून दिलेले. मला तर बबलीकडे जेवणार होते आम्ही दोघे मायलेकीनं जेवण बनवलं असतं मस्तपैकी.
मग तिकडे बनव ना, मी कुठं काय म्हणतो.
तुम्ही असं नव्हतं करायचं. आजच्या दिवस तरी मला राहू द्यायचं होतं असंच तुम्ही. आणि मला ड्रेसची खरंच कमेंट करून सांगा ड्रेस कसा दिसतो. खरंच मी कुठे घेतलं? हां त्याच्यामध्ये घेतलं, मस्त दिसतंय ना. मला कलर हा नव्हता माझ्याकडे, जाऊ द्या.
हां, चांगलं आहे.
आणि ती साडी पण मला कमेंट करून सांगा चांगली का मग घालायला बाळाच्या नामकरणला, नाहीतर मग दुसरी घालायला.
हां,
तुम्ही मला पूर्ण कमेंट करून सांगा. अजून इकडे दाखवते थोडीशी अंगावर घेऊन त्यांना, इकडे थोडेसे तिकडे व्हा. हे बघा, हे बघा,
मग ते उन्हात उन्हात संपू राहिली ती.
आवडली तर सांग. हा बघा, आवडली तर सांगा कमेंट करून की मम्मी साडी आवडली हीच घाला बाळाच्या नामकरणाला. तशा 3-4 आहेत नाही घातलेल्या, पण हिचं ब्लाऊज पण शिवलेलं नाही. ही जरा वेगळी वाटेल, थोडीशी बरी वाटेल, म्हणजे छान वाटेल, काहीतरी वेगळं पॅटर्न. घेतो आता तिकडनं वल्ल झालंय खूप काय ते. किट्टू कुठला केक घेऊ?
ये सामने
आणि केक
ये
कालच खाल्ला ना दादा
और दूसरा इसमें नहीं है, ये नहीं है.
हा
किट्टू, कोणाला केक घेऊन चालला?
आत्याला त्याची उभी केली
क्या?
चला आता आम्ही पोहोचलो केक गिक घेऊन मस्तपैकी. पहिला केक कट करायचा का माझ्या बाळाला आता दम नाही. काल रात्री 12 वाजेपर्यंत थांबलं होतं, पण आज टेन्शन नाही.
खात काहीच नाही, फक्त हट्ट असतो की मला केक पाहिजे, पण खात नाही.
हा केक पाहिजे आणि खाता असं एवढं एवढंच खातो.
त्याच्या वाटीमधला रात्रीचं जसं तसंच केक आहे, फ्रीज मध्ये ठेवला, सकाळी पण नाही खाल्ला.
हा काहीच हे केलं नाही. काय तर आला पा
काय रे, तुला खाता येत नाही का रे?
फक्त कापायची हौस आहे पटकन असं.
झोपेतून उठून आणलं, झोपलं होतं माझं बाळ, ऑफिसवरून गेले घरी तर झोपलेलं होतं. म्हणलं चल दादा, मग आलं लगेच.
तू झोपेल होता ना किट्टू, खरं सांग.
हा चल बाळा, माझ्या बाळाला घेतलं पण नाही बाई आल्यापासून आल्यापासून माझ्या दादाला घेतलं पण नाही.
तू झोपेल होता ना?
ओय माझ्या सोन्या काय
कोको, इकडे पाय, इकडे इकडे पाय. अरे बाप.
बाई ग, दादाची मोठ्या पप्पा घेतली ग बाई सोन्यानं, माझ्या मोठ्या दादाची पप्पा घेतली. लयच हुशार दादा, केस पकडू नका. मला काय म्हणते आई, थोडेसे केस माझे त्याला दिलेत, नाही तर हा टाकला होता असा बोलतोय.
हा.
दोन भाऊ काय सुंदर दिसतात बाई दोन भाऊ.
तेरे बिना जान नहीं.
या बोला.
अरे बा,
बस झालं. किती पप्पा देतो रे बाबा, घेतला लय. हा बस बस.
म्हणजे त्याचे पप्पा घ्यायची ये नाही लहान नाही.
त्याला तेल लावतो पप्पा.
त्याला म्हणतोय घे, माझ्या सोन्याला बोलतोय घे, आणि माझ्या राजा घेतोय लगेच पप्पा. इकडे बघा. अरे माझी बाई कधी आई केक कधी खाणार आहे, कधी खाणार? येलो ए येलो सोना, ये येलो सोना, कोई मिल गया गाणं बोला.
ऐकतच पिल्लू.
अच्छेच झालं बाई माझे बाळ. ये सोन्याच्या तुकड्या छान.
बाहेर म्हटलं ना घेऊन जायचं, इतका खुश होतो बाहेर जायला, बापरे.
आतापासून किटूवानी झालंय बाळाला.
कोक्या,
शांत बसतो.
बाहेर बोललं का लगेच खुश होतोय बाहेर.
तुला काय बाहेरच पाहिजे का रे आता?
आणि आईला व्हिडिओ कॉल मध्ये पण आवाज ओळखतोय. हा आला मग लगेच बघा असा
इकडे पाय रे, इकडे पाय. किट्टू, कोको, ए कोक्या,
आईकडे कंटिन्यू बघत राहतोय. पहा तुम्ही, पहा तुम्ही, आईकडची नजर हटत नाही माझ्या बाळाची.
कोक्या,
आल्या माझ्या सोनं, किती हुशार आहे ग माझी मम्मा, लय हुशार आहे.
काय ले, काय हा, काय काय काय,
कोणाच ग, कोणाच ग, कोणाच ग, कोणाच सुंदर लेकरू.
कोणाच्या रे कोणाच्या
मावशीचा पण फोन आला ना व्हिडिओ कॉल की लगेच बोलले ना, कोणाचं ग सोनं, माझं सोनं ग, लगेच हसत आहे ना मामा.
लगेच हसतो. हा ये,
अरे बापरे.
हळूच घ्या पर्यंत.
आणि मावशीने जर सगळ्यात पहिले याला विचारलं आणि याला पटकन नाही विचारलं की मग सगळा खेळच होतोय.
हा
त्याच्यामुळे पहिलं सगळ्यांना किट्टूला विचारावं लागतंय पहिलं. बाळा किट्टू कुठं आहे, बाळ कसं आहे, पहिलं किट्टूला बोलावं लागतंय, नंतर दादाशी. असं आहे.
मग किट्टू मेन माणूस आहे,
हा किट्टू मेन माणूस आहे घरातला आमच्या.
आहे ना? हा केक आता आपल्याला केक कापायचा, चला.
चला चला माझं सोनं, माझं सोनं, माझं सोनं.
हा थांब ना आता, मामाला येऊ दे ना, मामाला येऊ दे ना, मामाला.
चला आता केक कट करू आपण मस्तपैकी. मी एकटीच बडबडते. चला
आणि कोको, तू काय खातो, तू काय खातो,
दादा खाऊ नको ते काय
तू काय खातो सांग बरं.
सोना. चला चल चल चल.
Day to you, happy birthday, happy birthday Priya Pritam.
Birthday काल खाऊ नव्हता घातला, आज खाऊ घातला लक्षात ठेव. आता ये, चला.
Happy birthday,
थांबा थांबा, मला एक मिनिट.
happy birthday. अरे बापरे बापरे बापरे. ये माझे सोनं, ये माझे सोनं, ये माझे सोनं.
का बरं पडलं रे? थांबा.
रेडी?
हा फोटो नाही पप्पा. मम्मी, तुम्ही दोघं या.
हा
कोकोला घे, कोकोला घे. गो.
हॅपी बर्थडे. खूप खूप आयुष्य लाभ.
अरे बापरे, किती पण.
अरे बाबे माझ्या बाळ.
हम्म.